नमस्कार मित्रांनो, फार पूर्वी एक राजा होता जो स्वतःला खूप थोर, दयाळू आणि उदार मानत असे. त्याला असे वाटत होते की तो परिस्थिती योग्यरित्या समजून घेऊ शकतो, न्यायी असू शकतो आणि प्रत्येक विषयावर निष्पक्ष मत ठेवू शकतो. राजाला तीन मुली होत्या. एके दिवशी त्याने आपल्या मुलींना बोलावले आणि म्हणाला, माझ्याकडे असलेले सर्व काही तुमचे आहे. तुम्हा तिघींनाही मी जीवन दिले आहे. तुमचा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य माझ्या इच्छेने घडवले आहे आणि भविष्यातही तसेच राहील. तुमचे नशीब मीच घडवतो. हे ऐकून त्याच्या दोन्ही मुली शांतपणे त्याच्याशी सहमत झाल्या. पण तिसऱ्या मुलीने नकार दिला. ती म्हणाली, नाही, मला वाटत नाही की माझे भाग्य तुमच्या हातात आहे. हे ऐकून राजा रागावला. त्यांनी आपल्या तिसऱ्या मुलीचे शब्द आव्हान म्हणून स्वीकारले. त्याने आपल्या तिसऱ्या मुलीला स्वतःला योग्य असल्याचे सिद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि तिला तुरुंगात टाकले. यामुळे राजाची तिसरी मुलगी अनेक वर्ष तुरुंगात राहिली. राजा आणि त्याच्या इतर मुली राजेशाही जीवन जगत राहिल्या. राजाने स्वतःशी विचार केला, माझा हट्टी मुलीला तुरुंगात टाकण्याचा माझा आदेश आहे. लोकांना वाटले असेल की राजाच्या आदेशामुळेच त्याच्या मुलीला असे नशीब आले असेल. त्याच्या प्रजेलाही असेच वाटले असेल. त्यांना असे वाटले असेल की राजाच्या तिसऱ्या मुलीने काहीतरी चूक केली असेल, म्हणूनच तिला तुरुंगात टाकण्यात आले असेल. नाहीतर कोणताही बाप आपल्या मुलीशी असे का करेल? राजा अधूनमधून तुरुंगात असलेल्या त्याच्या तिसऱ्या मुलीला भेटायला जायचा. त्याची मुलगी खूप कमकुवत झाली होती, परंतु तिचे विचार कायम होते. पण राजा आता त्याच्या कमकुवत मुलीची अवस्था पाहून सहन करू शकला नाही. एके दिवशी तो त्याच्या तिसऱ्या मुलींना म्हणाला, तुझ्या हट्टीपणामुळे मला खूप राग येतो. जर तू अशीच माझ्या नजरेत राहिलीस तर मला माहिती नाही की मी रागात काय करेन. मी तुला मृत्यूदंडही देऊ शकतो. पण मी एक चांगला मनाचा माणूस आहे, म्हणून मी ठरवले आहे की तू आता माझ्या राज्याजवळील जंगलात प्राण्यासोबत राहशील. राजा पुढे म्हणाला, माझ्या आज्ञांचे उल्लंघन करणाऱ्यांनाच त्या जंगलात ठेवले जाते. तूही तुझ्या हट्टीपणामुळे माझी आज्ञा मोडली, म्हणून आता तू तिथल्या लोकांसोबत आयुष्य घालवशील. तिसऱ्या मुलीला जंगलात राहायला पाठवण्यात आले. ती एका गुहेत राहत होती, फळे आणि भाज्या खात होती. तिला पिण्यासाठी झऱ्याचे पाणी होते आणि थंडीपासून वाचवण्यासाठी फक्त सूर्यप्रकाश होता. मोकळ्या हवेत राहून फळे आणि फुले खात असल्याने ती लवकरच पूर्णपणे निरोगी झाली. तिने शेतीही सुरू केली. तिने गुहेला घरासारखे सजवले आणि तिथे आनंदाने राहत होती. एके दिवशी एक भटकणारा प्रवासी आला आणि राजाच्या तिसऱ्या मुलीवर प्रेम करू लागला आणि ते दोघेही तेथे आनंदाने राहत होते. जंगलात इतर बरेच लोक राहत होते, ज्यांच्या मदतीने त्यांनी जंगलाचे शहरात रूपांतर केले. काही वर्षातच राजाची तिसरी मुलगी आणि प्रवासी त्या शहराचे राजा आणि राणी बनले. आता त्यांच्या शहराची सर्वत्र चर्चा झाली. राजाला हे कळताच तो सर्व काही पाहण्यासाठी जंगलात गेला. जेव्हा त्याने त्याची मुलगी एका देखण्या तरुणासह सिंहासनावर बसलेली पाहिली, तेव्हा तो स्तब्ध झाला. राजाच्या मुलीने तिच्या वडिलांचे तिच्या राजवाड्यात पूर्ण आदराने स्वागत केले होते. तिने त्याचे तिच्यासोबत स्वागत केले आणि त्याच्या वाईट वागणुकीबद्दल आणि निर्णयाबद्दल तिच्या वडिलांना काहीही सांगितले नाही. राजा तिथे बसताच त्याला एक आवाज ऐकू येऊ लागला, जो म्हणत होता की प्रत्येक व्यक्ती स्वतःचे नशीब स्वतःच बनवते आणि दुसरा कोणीही दुसऱ्याचे नशीब बनवू शकत नाही. यानंतर राजा स्वतःला आपल्या कन्येचा, आपल्या कृत्याचा पश्चाताप करू लागला आणि त्याने आपल्या सर्व मुलींना त्यांच्या नशिबातून मुक्त केले. तो त्यांच्या तिन्ही मुलींना म्हणाला, जरी तुमच्या तिघांचेही नशीब माझ्या हातात आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती परिस्थितीनुसार स्वतःचे नशीब चांगले किंवा वाईट बनवू शकते. निष्कर्ष: राजा आणि त्याच्या तीन मुलींची कहाणी आपल्याला शिकवते, कोणीही कोणाचे नशीब बनवू किंवा बिघडू शकत नाही. आपले नशीब आपल्या स्वतःच्या हातात आहे, जे आपण आपल्या शहाणपणाने वाईट परिस्थितीतही चांगले बनवू शकतो.
हा व्हिडिओ बनवताना माझ्याकडून काही जर चूक झालेली असेल, बोलण्यात काही चूक झालेली असेल तर मी आपली माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.